मुंबई बिनजोड आखाड्यामध्ये पाहायला गेलं तर मैदान आपण मागचा सीझन पाहिला असेल, त्याचप्रमाणे अगोदर देखील आपण मैदानं पाहिलीच असतीलच. मुंबई बिनजोड आखाड्यामध्ये खूप सारे आपल्याला मैदान पाहायला मिळतात, परंतु देवपाडाकरांच्या वतीने एक नवीन मैदान आपल्याला कर्जत तालुक्यातून पाहायला मिळतंय. एक सुसज्ज असं मैदान आपल्याला पाहायला मिळतंय. या अगोदर देखील मैदान झाला 7 तारखेला आणि एक नवीनच मैदान होतं. त्याचप्रमाणे नवीन आखाडा, पहिलाच आखाडा आला, त्यामध्ये भव्य असं बक्षीस आपण स्वरूप पाहायला मिळालं. कुठल्याही मैदानामध्ये पाहायला गेलं तर नवीन मैदान असल्यानंतर शर्यती या कमी होत असतात, कारण नवीन मैदानांमध्ये फॉर्च्युनरचं देखील मैदान आलं होतं, त्यामुळे देखील थोड्या शर्यती कमी आल्या, परंतु एक बक्षीस आपल्याला भव्य असं बक्षीस वितरण पाहायला मिळालं. प्रथमतः त्याबद्दल काय सांगशील जयेश दादा?
आम्ही मैदान ठेवलं होतं, आम्ही काही कमवण्यासाठी ठेवलेलं नाही पहिली गोष्ट तर. त्याच्यामुळं आम्ही ठरवलं की आम्ही पहिलेच बाईट दिली होती की 50 गाड्या झाल्या आणि जर पाऊस पडला तरच आम्ही बक्षीस वाटू. पण नंतर आम्ही विचार केला, आलेत त्यांना आपण वाटून द्यायचं. त्याच्यामुळे मग त्याच्यामध्ये काय आलं माहिती का, सामान्य गाड्या मालकांना ट्रॉफ्या गेल्या, ते एकदम प्लस गोष्ट झाली. मग त्याच्यामुळे मग आम्ही विचारच केला होता की देऊन टाकायचे आता, आणि ते देऊन टाकल्या मग.
ओके, बघ आता हा जो व्हिडिओ बनवला जातो विशेष करून मैदानामध्ये थोडे बदल करण्यात आलेला आहे आता, आणि त्यानंतर बक्षीस जे स्वरूप असेल उद्या दिनांक म्हणजे 12 नोव्हेंबर 2025 मध्ये मैदान होणार आहे. एक भव्य असं आपल्याला बिनजोड आखाडा पाहायला मिळाला आहे देवपाडांच्या वतीने. आता याच्यामध्ये बघा मैदानामध्ये काय बदल नेमके झालेले आहेत?
जे मैदान तर आपण बघितलंच असेल का इकडे पूर्ण <clears throat> जिथे खड्डा होता ते भरून टाकलाय आणि चढ होता तो चढ काढून टाकलेला आहे आम्ही सुट्टीनंतरचा. त्याच्यानंतर परत पाठीमागे आम्ही थोडा वाढवलेला आहे मैदान आणि आपल्या मैदानाला आता 80% बॅरिगेट आहे. कुठल्याच मैदानाला 80% बॅरिगेट नसते. कोण झाडांची वही करतो काय करतो, त्याच्याने काय प्रेक्षक आहे ना ते तोडून मध्येच घुसतो.
आता मातीचे ढिगारे वगैरे यामध्ये काय बदल करण्यात आलेले आहेत?
आणि मातीचे ढिगारे आता मोठे होणार आहेत, उंच करणार आहेत ते, त्याचं पण आता काम चालू करणार आहेत. पण त्याचे व्हिडिओ असे टाकत नाही आम्ही, का ते आम्ही सकाळीच व्हिडिओ टाकणार पूर्ण ग्राउंडचा, काय अपडेट आहे ते पूर्ण.
ओके, म्हणजे काम बाकी आहे अजून, फायनल झालेलं नाही.
काम बाकी म्हणजे काम पूर्ण फायनल आहे, फक्त एक आम्हाला ढीक करायचे थोडे, ते आम्ही लेट करू, त्याच्यामुळे आम्ही थांबलोय फक्त फोटो टाकायचे. बाकी आम्ही पूर्ण फोटो टाकलेले आहेत ग्रुपला मैदानाच्या विषयी, त्याच्यामुळे आता अजून काय नाही. आणि इकडचा डाव्या फाटीचा बॅरिकेड थोडा आतच घ्यायचा आहे, तो पण करून तो पण झालेला आहे समजा.
अजून बाकी काय विषय, बक्षिसांचा विषय राहिला तर ह्या मैदानाला पण बक्षीस आम्ही ठेवल्यात.
म्हणजे काय स्वरूप काय आहे नेमकं बक्षिसांचं?
जर 12च्या आतमध्ये ज्या गाड्या पळतील त्यांना आम्ही कोंबडा ठेवला आहे प्रत्येक गाडीला. आणि आम्ही अजून बॅनरला नव्हतं टाकलं का जे आपले ड्रायव्हर आहेत ना त्यांच्यासाठी पण आम्ही कुपन काढून एक कोंबडा बक्षीस देणार आहे. ट्रॉफी नाही देणार, कोंबडा देणार, कारण की आता ते आम्ही इमर्जन्सीमध्ये थोडा हे केला. आणि त्याच्यानंतर दोन सर्वात मोठ्या शर्ती होतील. दोन शर्तींना आम्ही लकी कुपनच्या हिशोबाप्रमाणे दोन ट्रॉफ्या आहेत मोठ्या आणि दोन गोट्याच्या शर्यतीला आम्ही कोंबडे ठेवले, सॉरी बोकड ठेवले दोन.
बघा, प्रत्येक आखाड्यामध्ये प्रमुख पाहुणे असतातच. आता उद्याच्या दिवसामध्ये काय कोण असणार आहेत प्रमुख पाहुणे?
उद्याच्या दिवसाला आमच्या इथे प्रमुख पाहुणे आहेत ठाणा, रायगड आणि पालघर. जे सर्व गाडा मालक आहेत ना आणि जे गाडा घेऊन इथे येतील तेच आमचे प्रमुख पाहुणे राहणार आहेत.
आता बघा, कॅमेऱ्यामध्ये देखील आता KTC live असणार आहे, जशी की माहिती मिळाली मला.
हो.
आता आपण प्रत्येक ठिकाणी 2 कॅमेरे बघत असतो धाग्याजवळ, आता 3 कॅमेरे देखील असणार आहेत सेंटर जागी, तर नेमकं कसं असणार आहे म्हणजे कॅमेऱ्याबद्दल सांगा.
ते काय होतं माहिती आहे का, गाड्या सुटतात ना तिथून कधी कदाचित कधी सुट्टीमध्ये थोडा प्रॉब्लेम होतो, काय होतो तर ते कसं सुट्टीवाल्याला थोडा प्रॉब्लेम नाही यावा आणि थोडंसं सुट्टी पण प्रेक्षकांना दिसावी, घरी बसून जे बघतात त्यांना समजेल ना खाली कशी गाड्या सुटतात, त्या हिशोबाने आपण तिसरा कॅमेरा लावला.
एक योग्य असं नियोजन केलं जातं आहे आपल्यातर्फे. नक्कीच आपल्याला नक्कीच या मैदानासाठी शुभेच्छा असतीलच.
धन्यवाद.
नक्कीच आता आपण जे काही धाग्याजवळील जागा आहे ते दाखवूयात आपण याद्वारे.
हो.
नक्कीच धन्यवाद सर. जयेश दादा, आता आपण जी माहिती दिली की धाग्याजवळ जे काही काहीतरी चेंजेस करण्यात आलेले आहे, धाग्याजवळील जी जागा आहे त्यामध्ये काहीतरी बदल करण्यात आलेले आहेत, तर नेमके काय बदल करण्यात आलेले आहेत?
आम्ही मागच्या वेळेस मैदान जेव्हा ठेवला तेव्हा थोडा घाईगडबडीच ठेवला होता, तर काही थोडाशी तशी चढ होता, अजून सुट्टी झाली की थोडा चढ होता, तर तो आम्ही आता काढायला घेतला. बघा ट्रॅक्टर लावलेले आहेत समोर. आणि थोडासा गाडा मालकांनी आम्हाला पहिल्या मैदानाला काही सूचना दिल्या होत्या आपल्या तालुक्यातल्या की तुम्ही असं असं करा, इथं थोडासा खड्डा होता, तशी गाडी जात होती तर कोणाला ड्रायव्हरला दुखापत होण्याची शक्यता होती. तिकडे गाडी गेलीच नाही, पण शक्यता आपल्याला न करायचं नव्हतं म्हणून आम्ही त्यांनी सांगितलं होतं का असं असं करा, तर आम्ही ते तशी आता पूर्ण तो भराव करायला घेतलेला आहे. तो उद्याच्या म्हणजे आजच एक अर्धा एक तासामध्ये तो कंप्लीट होऊन जाईल. आणि दुसरी गोष्ट अजून एक आम्हाला बॅरिगेटचं सांगितलं, तर बॅरिगेट पण आता जवळ येतील, त्याचा काही विषयच नाही. आणि आता रोलिंग पण चालू आहे, इकडे पाणी मारून आम्ही रोलिंग पण केलेली आहे व्यवस्थित. त्याच्यामुळे आता उद्या नंदीना पाळण्यासाठी एकदम सुसज्ज अशी जागा करून ठेवलेली आहे, काही प्रॉब्लेम येणार नाही, असं एकदम व्यवस्थित केलेलं आहे.
म्हणजे मागच्या याच्यामध्ये मैदानामध्ये आपण बघितलं असेल की त्यामध्ये धागा संपल्यानंतर धाग्याच्या नंतर जो चढ होता ज्यामध्ये नंदीना कुठेतरी थोडा दम लागत होता, थोडा चढ जास्त होता आणि तो धाग्यानंतर होता, धाग्याच्या अगोदर नव्हता.
चढ जास्त होता.
बरोबर. तर आता थोडासा चढ काढलेला आहे, ज्यामुळे नंदींना देखील प्रॉब्लेम होणार नाही आणि यामध्ये कुठल्याही गाडा जे काही ड्रायव्हर असतील, प्रेक्षक असतील, त्यांचा देखील कुठल्या प्रकारचं नुकसान होणार नाही याची काळजी घेण्यासाठी थोडं मैदानामध्ये बदल करण्यात आलेला आहे. आता बघा, यामध्ये साईडला आपण बघू शकता की फाटीच्या लगत जो रस्ता आहे यामध्ये देखील थोडा जी काही साफसफाई आहे, योग्य असा रस्ता देखील करण्यात आलेला आहे. या अगोदर देखील होता, परंतु फाटीच्या अंतरामध्ये काय बदल आहेत का? फाटीच्या अंतरामध्ये थोडं?
हो, पाठीचा अंतर आपलं खालून वाढलेलं आहे, काही 50-100 पावलं वाढून घेतलेली आहे आपण खाली पाठी. आणि दुसरी गोष्ट अजून एक, इथून धाग्याच्या समोर इथून आता उद्याच्या मैदानाला एकही धंदेवाला लागणार नाही इकडे मैदानात.
ओके. म्हणजे या अगोदर आपल्याला धाग्याजवळ आपल्याला जे काय स्टॉल आपल्याला पाहायला मिळत होते, आता ते स्टॉल दिसणार नाही.
हां हां, पूर्ण धंदेवाल्यांना आमची विनंती राहील की तुम्ही धंदा हा आम्ही तुम्हाला एक बाँड्री आखून देऊ, त्याच्या पलीकडे लावायचा, इकडे कोणी लावायचा नाही. तो आमच्या नातेवाईक असो किंवा मित्र असो, पण त्यांनी तिकडे लावायचा. आम्ही विनंती करून सांगू त्यांना उद्या.
ओके, ज्यामुळे त्यांचं देखील नुकसान होणार नाही.
नुकसान नको, कारण की मैदानात अपघात होतात, बरेचसे अपघात होतात, कोणाला दुखापत होता कामा नये.
बरोबर.
हीच आपलं फक्त हे असेल, बाकी काय विषय नाही.
ओके, नक्कीच दादा एक महत्त्वपूर्ण वेळ दिला, धन्यवाद.
आणि अजून एक सांगायचं आम्हाला, संपूर्ण आपल्या जे उद्या या पाठीवरती जे ड्रायव्हर येतील त्यांना आमची विनंती राहील का कोणी ढिगावरून गाडी टाकून फेरा काढायचा नाही. ज्याला काढायचे 3 वाजेपर्यंत 2 वाजेपर्यंत काय ज्या पहिल्यांदा तुम्ही शर्यती चालू नसतील तर तुम्ही आतून गाडी घेऊन जा, शेवटची सोडा. जर शर्यती जमायला सुरुवात झाली, शर्यती तर सुटत असतील तर तुम्ही नियमाने मागून गाडी न्या, नियमाने नंबर लावा पाठीमागे, तुमची गाडी सोडण्यात येईल. पण तुम्ही जर मधीतनं गाडी टाकाल तर आम्ही आमच्या मैदानात त्या ड्रायव्हरला इथं परत बसून देणार नाही. तो कोणी पण असो, मित्र असो कोण, हा शिस्त, शिस्त म्हणजे शिस्तच.
ओके, म्हणजे शिस्त पद्धतीने. ओके, त्यामुळे कुठेतरी गाड्या म्हणजे होण्यास विलंब होत असतो यामुळे.
विलंब होतो, कोणाला अपघात होतो, कोण समजा त्याच्या आधी जर गाडी सुटली ना त्याच्या पाठीमागे लगेच फेरा सुटला, जर काही जोडी बघणारे पाठीमध्ये येतात तर मग त्यांना दुखापत होते.
बरोबर.
असे बऱ्याचशा मैदानांना होते, त्याच्यामुळे हे असले हेच नाही करत आपल्याला.
बरोबर.